चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
दैनिक अप्रतिमचे संपादक रविराज ऐवळे यांना कोल्हापूर जिल्हा परिषदेचा आचार्य अत्रे आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर. राजर्षी शाहू जयंतीनिमित्त कोल्हापुरात होणार पुरस्कार वितरण. महाराष्ट्र शासन, कोल्हापूर जिल्हा परिषद यांच्यामार्फत राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी दिला जाणारा आचार्य अत्रे आदर्श पत्रकार पुरस्कार यंदा दैनिक अप्रतिमचे संपादक रविराज ऐवळे यांना जाहीर झाला असून राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त कोल्हापूर येथे त्यांना कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. संपादक रविराज ऐवळे यांना यापूर्वी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे समाजगौरव पुरस्कार पुणे येथे, विश्वशांती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था भारत यांच्यामार्फत गोवा राज्यात राज्यस्तरीय समाजगौरव पुरस्कार, परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने राष्ट्र सेवा सन्मान पुरस्कार, पुणे न्यूज एक्सप्रेसमार्फत राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार यासह अनेक पुरस्कार मिळाले आहेत. यंदाच्या आचार्य अत्रे आदर्श पत्रकार पुरस्कार त्यांना जाहीर झाला असून आज कोल्हापूर येथे कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, सहपालकमंत्री माधुरीताई मिसाळ, मंत्री हसन मुश्रीफ, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार सतेज पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येणार आहे. गौरवचिन्ह, प्रशस्तीपत्र, रोख रक्कम असे या पुरस्काराचे स्वरूप आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.